आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण तिसरं, पुण्यपत्तनास प्रयाण याचा भाग एकोणीसावा. यानंतर काकासाहेबांना जो मजकूर आप्पांनी लिहिला आहे त्यात गुरु शिष्यांचा संवाद मोठ्या मौजेचा दिला आहे. यावेळी आप्पांनी एक सबंध महिना सद्गुरुनाथ बाबांच्या दर्शनाला जाण्याचा निर्धार केला होता. आपला निर्धार त्यांनी बाबांना कळवला. आप्पांचा आणि बाबांचा परिचय आता दृढमूल झालेला होता. परस्परांचे स्वभाव परस्परांना पूर्ण परिचित झालेले होते. तरीही मी दररोज आपल्या दर्शनाला येईन असं आप्पांनी बाबांना सांगताच बाबा म्हणाले, तुम्ही दररोज आलेत तरी मी दररोज निरूपण करीनच असं समजू नका. पण मी कुठं निरूपणासाठी हपापलो आहे? मी फक्त आपली सेवा करणार आहे. आप्पा बाबांचे पाय चेपीत म्हणाले. सद्गुरूंच्या कृपादृष्टीतही सामर्थ्य असतं, नाही? बाबांनी पृच्छा केली. निश्चित, मी तर तेवढ्यातच समाधानी आहे. सदर मजकूर काकासाहेबांना लिहून काकाजी चरणांचा आश्रय असता माझी उत्कटता त्यांच्या अंतःकरणाला प्रेमाची भरती आणून त्याला मुखावाटे मार्ग दिल्याशिवाय कशी राहत असेल, असा प्रश्न केलाय. या विवेचनावरून त्यांचं सद्गुरूंशी वर्तन किती विनयाचं होतं हे दिसून येतं. सद्गुरूंचा स्वभाव दिसण्यात थोडा करारी दिसला तरी त्यांच्या अंतःकरणातून प्रेमाची गंगाही अखंड वाहत होती हे दिसून येतं. यावेळी आप्पांनी स्वतःचे काही विचार व्यक्त केलेत. ते लिहितात, दिवसेंदिवस आपलं अंतःकरण अधिकाधिक शुद्ध व्हावं, अहंतेचा तिळातिळानं लोप व्हावा, आपलं आचरण अत्यंत पवित्र व्हावं अशी माझी इच्छा आहे. हातून कुणाचीही वाईट गोष्ट घडली म्हणून मी अकर्ता आहे, अभोक्ता आहे असं मानून उदासीन राहण्याची माझी इच्छा नाही. मी परमात्म्याची प्रार्थना करीन की मला आणखी एक पाऊल समीप घे आणि आपल्या आनंद चैतन्यात या सेवकाला अखंड विलीन करीपर्यंत तरी त्याच्या चित्ताला सदाचरणाची सद्वासनाच दे.
यावेळी अप्पांचा उपनिषदांचा अभ्यास चालू होता. उपनिषदातील तत्त्वज्ञानानं ते फार प्रभावित झाले होते. त्यांना सद्गुरू कृपेच्या दिव्य प्रकाशाचा आधार मिळालेला असल्यामुळे प्राचीन पूज्यतम द्रष्ट्यांनी अक्षरा अक्षरातून ओतून ठेवलेला आपला अमोल अनुभव त्यांना ग्रहण करता आला. सद्गुरू कृपा नसती तर त्या उपनिषदातील अवघड अशा तत्त्वज्ञानाचा आणि गूढ धर्मतत्वांचा उलगडा करणं त्यांना शक्य झालं नसतं, असं त्यांनी लिहिलंय. परंतु आता सद्गुरू कृपेच्या जोरावर त्या प्राचीन ऋषींच्या दिव्य संदेशातील एक एक अक्षराबरोबर अंतःकरण उचंबळून येतं आणि त्यावेळी असा साक्षात्कार होणं आपणालाही शक्य आहे याविषयी वृत्ती निस्संदेह राहते वगैरे लिहिलं आहे. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.